Express freight railway consortium प्रकल्पांतर्गत वैतरणा ते जेएनपीटी मार्गावरील कुंडेवहाळ येथील बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा बुधवारी पार पडला असून बोगद्यातील सर्व लाईन टाकण्याचे काम लवकरच पूर्ण होणार असल्याचा विश्वास Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे एम डी प्रवीण कुमार यांनी कुंडेवहाळ येथे बोगद्याच्या ब्रेक थ्रू सोहळ्यावेळी व्यक्त केला. कुंडेवहाळ येथील बोगदा हा वेस्टर्न डेडिकेटेड कॉरिडॉरच्या जेएनपीटी वैतरणा सेक्शनमधील एक महत्त्वाचा भाग आहे. हा प्रकल्प जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते वैतरणा सुमारे एकशे दोन किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारताच्या उत्तरी भागाशी मालवाहतुकीचे दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या मार्गामुळे जेएनपीटी आणि भारताच्या उत्तरी प्रदेशातील मालवाहतुकीत मोठी सुधारणा होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे चीफ जनरल मॅनेजर परमजीत सिंग, टाटा प्रोजेक्ट लिमिटेडचे उप्पलपती व्यंकटकुमार, राजकुमार शर्मा, साहिल शर्मा, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, डायरेक्टर एम पी त्यागी, महादेव यादव, प्रकाश यल्लालिंग दिघी, कपिल कड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
डी एफ सी हा वेस्टर्न कॉरिडॉरचं काम हे या इथं गेल्या अनेक काळापासून या इथे चालू आहे. ह्या वेस्टर्न कॉरिडॉरच्यामुळे जो रेल्वेची मालवाहतूक आहे ती अतिशय वेगाने होऊ शकेल. पूर्वीच्या काळामध्ये ती लोक जी पॅसेंजर आणि मालवाहतूक हे एकाच मार्गावरून व्हायची आणि त्या इथे नाईलाजाने मग मालवाहतुकीला दुसरा प्राधान्य दिलं जायचं आणि त्याच्यामुळे उशीर होणं आणि त्याचबरोबर याचा प्रत्यक्ष परिणाम हा महागाईवरती सुद्धा व्हायचा. कारण आपल्या भारतामध्ये सोळा टक्के एवढा खर्च हा त्या एखाद्या सामानाच्या च्या लॉजिस्टिकवरती खर्च होतो आणि तोच आपण अमेरिका आणि चायनामध्ये बघतो तर तो सहा टक्के आणि नऊ टक्के एवढा असतो. तर ह्या डी एफ सीच्यामुळे पहिलं तर एक मोठ्या प्रमाणामध्ये या इथे मालवाहतूक ही वेगाने होईल आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्ताही येईल आणि हे अत्यंत असं म्हणूनच महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट हा पनवेल उरणमध्ये हा गेल्या चार वर्षापासून चालू आहे आणि तो आता पूर्णत्वाला लवकरच तो येते आहे येत आहे. अंदाजे पुढच्या वर्षभरामध्ये सुद्धा हे काम हे पूर्ण होणं हे अपेक्षित आहे. ह्या कामाच्या पैकी टोटल हा जो वेस्टर्न कॉरिडॉर जो आहे, जो येथून गुडगावपर्यंत गेलेला आहे, त्याच्यापैकी अंदाजे चाळीस किलोमीटरचं चाळीस किलोमीटर जे एन पी टीपासून ते पनवेल तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत म्हणजे उरण साईड कल्याण साईडच्या बॉर्डरपर्यंत हे काम हे या इथे टा टाटा प्रोजेक्ट्स करते आहे आणि टाटाच्या अंडर एक सांगता बहुतांश काम हे ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्टला हे सबकॉन्ट्रॅक्टकडे देण्यात आलं आणि ठाकूर प्रोजेक्टनी अतिशय वेगाने हे काम करून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर अनेक कामं अजूनही चालू आहेत. आणि खरोखरच मला आनंद होतोय की डी एफ सीच्या ह्या देशातील महत्त्वाच्या या प्रकल्पाचा ठाकूर प्रोजेक्टला एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक अंश होण्याचं एक एक मोठं भाग्य हे लाभलेलं आहे.
जो हमारा जो प्रोजेक्ट है, स्पेशली वैतरणा से लेकर जे एन पी टी करीब एक सौ दो किलोमीटर का डबल लाइन सेक्शन का प्रोजेक्ट है और ये जो काम जो अंजाम दे रहा है, टाटा प्रोजेक्ट लिमिटेड हमारे एजेंसी है, जो कि जिनके द्वारा और उनके बहुत सारे वेंडर्स हैं जिनके द्वारा ये काम करा जा रहा है. इस वाले पूरे सेक्शन में चार tunnel हैं. चारों tunnel की लंबाई कुल मिला के करीब आठ सौ नौ सौ मीटर के आसपास आती है. इस tunnel में जहाँ पे हम लोग खड़े हैं, ये इसको बोलते हैं tunnel break through ceremony. Tunnel break through का मतलब क्या होता है कि हमने एक एंड से शुरू किया, दूसरे एंड पे हमने ब्लास्ट करके उसको निकाल दिया, अब ये पूरा रास्ता थ्रू हो गया. ये हमारी डबल स्टैक कंटेनर के लिए पूरी tunnel है और जहाँ तक मेरा संज्ञान है, पूरी एशिया की सबसे लार्जेस्ट, मतलब साइज वाइज सबसे लार्जेस्ट tunnel है. सिमिलर टाइप की tunnel, एक किलोमीटर की tunnel हमारी जो दादरी वाले सोहाना हरियाणा में है, वो एक किलोमीटर की tunnel है. पूरे डी एफ सी में हमारे करीब दो किलोमीटर की tunnel है. एक किलोमीटर हमारे वहाँ आती है और एक किलोमीटर आठ सौ नौ सौ मीटर के आसपास यहाँ आता है. तो ये tunnel ब्रेक थ्रू होने के बाद में ये सबसे बड़ा बॉटल नेक था, सबसे बड़ा चैलेंज था कि भाई हम सेक्शन को कैसे थ्रू करें. अभी इसके बाद में आज तो tunnel ब्रेक थ्रू हुआ, इसके बाद में बहुत सारे काम और बाकी हैं. तो हम उम्मीद करें पंद्रह या बीस मई तक हम इसको पूरी लाइनिंग करके इसमें हम लोग ट्रैक बिछा देंगे. और एक जो है, जो हम लोगों ने टारगेट रखा है कि वैतरणा से जे एन पी टी बॉम्बे का एक सौ दो किलोमीटर का जो सेक्शन हम दिसंबर पच्चीस में कमीशन कर रहे हैं, उसका ये सबसे चैलेंजिंग पार्ट था, जो कि आज हमने जो है इसको tunnel ब्रेक थ्रू करके उसके उसको हम आगे बढ़ाया.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.